I बापाची लाराची लेक मी लारी, चोली पिवली गो, नेसले अंजिरी साडी.
करणार मी घरात आता काय करू मी?
एवढी मोठी कधी झाली म्हटलं नाही.
पहिलं एक दिवस वेगळे होते, आम्ही भेटायचो, फिरायचो, व्हिडिओ करायचो, मजा यायची. सो आता लग्न झालं तिचं आणि एक फ्रेंड आमच्यात, म्हणजे आता ती बिझी होणार जास्त.
सावधान.
असाच आनंदी राहा आणि
आम्ही आनंदी राहतो, तुम्ही राहून द्या.
आम्ही राहून द्या. गण्याची प्लेट दाखवतो, कुठली भाजी नाही सोडली. तर काय आता हे संसार सड बघायला बघा सायलीचा. Hello guys, welcome, good morning. आणि कसं काय तर गाईज आम्ही रेडी झालोय आता सायलीच्या लग्नात जायसाठी. तुम्हाला सगळेजण दाखवतो. इकडे बघा, सिया बघा लपायला आल्या, सिया पण बसल्या.
सगळ्यांचा लुक बघा तुम्ही.
कसं झालंय नक्की सांगा. आता आम्ही सगळ्यांना दाखवतो. मम्मी, अतुल, विहान, दीदी, सिया, प्रतीक, अनन्या, गण्या.
अजय,
ये झुके गाणे. चला, सकाळ सकाळी लवकर आलाय गावावर नाही ना? आला का फास्ट येऊ का भाडे घेणार? पळत ये म्हणाल की जरा. तिची तयारी पूर्ण झालेली आहे. आता आम्ही जातो. मम्मी पण रेडी, गाडी पण आल्या. इकडं अतुल, गण्या, प्रतीक, इकडे अनन्या, इकडे दीदीच तयार झाली, सिया पण झाली, ही माझी पण तयार झाली. आता आम्ही जातो लवकर कारण की वेळ झाला. तर मम्मी आणि दीदी रिक्षात बसणार आहे, आम्ही गाडीत बसणार आहे कारमध्ये, कारण की आम्हाला गाडी सहन होते आणि ह्या दोघींना गाडी सहन होत नाही, त्याच्यामुळं ह्यांना रिक्षा स्पेशल आहे आणि आमच्यासाठी गाडी. गाडीत बसलोय आम्ही आणि निघलो.
गण्या येईल गाडी लावायला.
5 सेकंदच बाकी.
असा योग असावा लागतो. महापुरांच्या उपस्थितीत.
चला पुन्हा दोन कुटुंब दोन मने एकत्रित येतात. वधूचे मामा, वराचे मामा, आपण वेळेवरती या विवाह मंचावर. शायद मेरी शादी का ख्याल आमचे गुरुजीही तयार आहे. की पुन्हा एकदा आमचे वधुराज महत्वाचं मंच आहे त्यासाठी. डॉक्टर चिरंजीव आकाश आणि वधूराणी डॉक्टर उपस्थित आप्तेष्ट मित्र परिवार, नातेवाईक सहकार्य केलं. कृपया त्यांच्या आहेत, कृपया.
वाटाले नाच वाटाले काय? Thank you. आम्हाला पण भारी वाटलं तुम्हाला भेटून. फायनली लग्न कंप्लीट झाले. मगाचपासून गाणी चालू होती त्यामुळे ब्लॉग करता आला नाही नीट व्यवस्थित. सो तुम्ही बघितला किती जण आपले फॅमिली मेंबर्स भेटले, भारी वाटलं आम्हाला. आणि आता आम्ही सायलीला भेटायला जाणार आहे, पण तिथं पण नंबर एवढे लागलेत की नंबर मिळत नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही इथं थांबलोय. त्याच्यानंतर भेटून मग आम्ही जेवायला जाणार आहे, कारण की जेवण सोडायचं नसते. गर्दी बघा स्टेजवर. सायली एवढी बिझी झाली आता आम्हाला काही भेटत नाही <laughs> नंबर तिथं. सो आता बसल्यात त्यांनी, मग आम्ही सगळेजण मिळून जाणार. ते आम्ही आज आम्ही मम्मी, दीदी, अतुल, गण्या, अनन्या आणि आमचा प्रतीक असं आम्ही सगळे मिळून आले. सिया आणि विहान कुठे गेले? हा ते दोघ खेळायला बघा त्यात. सायलीनं आता एक पोपट केला, माझा हात केला. मी म्हणलं हा येऊ काय? नाही नको थांबा जरा, गर्दी आहे, नंतर या. फेराच कार्यक्रम चालू आहे गाईज. सो गाईज फायनली सायलीचं लग्न झालेलं आहे. आम्ही सगळी फॅमिली आले वर इथं फोटो काढायला. आता नंबर लागला आमचा. सो आमच्या पूर्ण फॅमिलीकडनं तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you so much.
असंच आनंदी राहा आणि आणि
आम्ही आनंदी राहतो, तुम्ही राहून द्या.
आम्ही राहून द्या. आम्ही किती वाट बघितली बरं यायला, माहित आहे का तुला? सो तुम्ही पण कॉंग्रॅच्युलेशन करा सायलीला. चला तर गाईज आता हे संसार सोड बघायला बघा सायलीचा कसा वाटतंय?
संसार सेट एकदम मस्त आहे. आणि काय काय बघूया आता व्हिडिओ बघताल तुम्ही.
सगळं दिले सायलीला, काय नाही सोडलं. आरशात बघा आम्ही दिसतोय सगळेजण. आता आम्ही जेवायला बसलोय सगळेजण. आता सगळेजण जेवण झालेलं आहे, फक्त आता पाहुणे मंडळी म्हणजे घरचे राहिलेत आणि आता आम्ही बसलो जेवायला. हा नवरा नवरी एक राहिले. सो तुम्ही पण या जेवायला आमच्यासोबत. आज जेवणामध्ये बरेच मेनू आहेत है ना. भूक लागल्या पहिला, मग नंतर सांगतो कुठले मेनू आहेत. तर इथं प्रतीक, अतुल, दीदी आणि गण्या बसल्यात आणि इकडं आम्ही तिघेजण बसलेलो. सो तुम्ही पण या जेवायला गाईज. जेवणामध्ये मेनू बघा. हा गण्याची प्लेट दाखवतो, कुठली भाजी नाही सोडली.
तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
मम्मी आणि दीदी चालल्यात पुढं.
हा चाललोय आता.
आता 6 वाजले ना.
विहान झोपला नाही ना दिवसभर आणि मग आता आणि रडायला लागेल.
तर 6 वाजले, 5:30 वाजले.
आता 5:30 6 झाले, जाऊस तर 7 वाजते त्या.
चला ह्यांनी चालल्यात, बाय करा.
चला चला हा चला चला.
जावा तुम्ही है ना, सावकाश जावा. आई तू कुठे चालले? तू थांब. अरे का हसली भारी मम्मी.
चला इकडे बघा. हा.
Bye bye.
मस्त शीतल, मस्त शीतल सारखी आल्यावर चालू आहे ना पण ऍक्टर आहे. मस्त
डान्स एक नंबर करतात.
अरे बापरे, खरंच ते मस्त झालं. पण आता इतकं अवघड झालंय की नाही आम्हाला सगळ्या.
जा जल्दी भाग जा, नाही मामा नाही. ती व्हिडिओ फोटोशूट सुरू आहे. दमल्या दोघं पण आले. अजून वरात आहे नाचणार, अजून वरातच नाचायचे दोघांना. इथं फोटोशूटच काढत होतो. तिकडं आता नवरीची विदाई होणार आहे. सो आम्ही सायलीला विदाई करूनच मग आम्ही निघणार सगळेजण. सो त्यामुळे आम्ही इथं उभं 5 जण तर थांबलोय, अजून आहे तिकडं. चला जा.
मस्ती करणार मी घरात, आता काय करू मी घरात? मी एकटं पडणार की ग.
पोरगी कॉन्टॅक्ट मध्ये राहावं. अरे सारखे पोरासारखे रे अजून पोरं बाळा बाळा. एवढी मोठी कधी झाली म्हटलं नाही.
नाही पोरगी वेगळी.
फायनली आता सायली गेली. खरंच आमचं पण आवरण नाही आता रडू आम्हाला. पहिलं एक दिवस वेगळे होते, आम्ही भेटायचो, फिरायचो, व्हिडिओ करायचो, मजा यायची. सो आता लग्न झालं तिचं आणि एक फ्रेंड आमच्यातले, म्हणजे आता ती बिझी होणार जास्त, मोकळे नाही. मला आता जास्त बोलता येणार नाही, कारण सगळेच आम्ही पण आहात, म्हणजे आत्ता इमोशनल झाले आम्ही. एकदम जवळचे फ्रेंड होते ना सायली, एवढे वर्ष आम्ही सोबत होतो, म्हणजे फॅमिली, दोन्ही फॅमिली घरचेच फॅमिली असल्यागत होतो. आम्ही जातो आता घरी. तुम्ही पण आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम गाईज असंच राहू दे. चला गाईज, बाय. आम्ही घरी आलो, या दादाने आम्हाला आणलं चांगलं. Thank you so much. चला बाय.